राम राम भावांनो. काय आणलं होतं त्याला?
चहा आणला होता प्यायला.
काय
चहा.
काय तुला काळजी आली एकाची?
मग
हम्म?
लेकरू पाळी हाणायला की.
पाळी हाणायले त्याला शाळा शिक म्हणलं तर त्यानं लावला राटा पाळीचा.
त्याला शाळेत त्याला शाळेत जावं वाटत नाही, त्याला पाळी हाणा वाटत त्याला पाळी हाणा वाटत, त्याला शाळेत जावं वाटत नाही.
अरे गाबड्या. हम्म हम्म तुला पाळी हाणा वाटते होय रे?
त्याला शाळेत नको म्हणते, शेतात काम करायचं म्हणते.
होय पिल्या, किती हाणली सकाळपासून?
दोन रान दोन रान
हम्म चल दे बरं, तुला येते का बघू दे.
खाली पॅन्ट चालली आज रे बापा.
शाळेत किती वेळायस रे?
सातवीला या,
मोठ्याने सांग. हा करायला लागलास.
सातवीला.
घे फिरून. हा चल दे, बघू दे आम्हाला येते का तुला. हा धुनक वा रे वा, जमायले की.
झाड निघाल रे.
होय पिल्या, जमायले की.
त्याला येते.
तू कुठं जायलीस आणि त्याच्या मागं आता? पिल्या कडी पसवर जाऊ दे, चल दे, आम्ही सोडताव शेळ्या आता. हो सोडा आता. कुठं न्यायचं आता?
खाली तुरायला नाही त्या आंब्यात.
खाली
हा आंब्यात.
ते रे घ्या. चल चल खाली कापसाकडे जाईल आता. खाली नीट कापसावर जा त्याला. तेर हो. अरे रे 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 रे, कापूस तर खायला म्हणल्यास बघायचंच काम नाही. ये चल आता तू थांब पलीकून, मी अलीकून थांबतो. पण जोरात आहे खायला शेळ्याला खाऊ दे आता. फक्त कापूस खाऊ द्यायचा नाही. हा.